कऱ्हाडला आजपासून प्लास्टिक विरोधी मोहीम, नव्या वर्षात नवा संकल्प, नगरपालिकेसह एनव्हायरोतर्फे काम सुरू. नव्या वर्षात कऱ्हाड शहर प्लास्टिक मुक्त करण्याचा निर्धार पालिकेने केला आहे. त्यासाठी आजपासून त्याची मोहीम पालिकेने हाती घेतली आहे. मी प्लास्टिक वापरणार नाही, दुसऱ्याला वापरू देणार नाही, असे ब्रीदवाक्य घेऊन पालिका व येथील एनव्हायरो क्लबतर्फे ही मोहीम हाती घेण्यात आली आहे. त्यामुळे शहरात प्लास्टिक विरोधी थंडावलेली मोहीम पुन्हा एकदा गतीत येण्याची शक्यता आहे. प्रभागनिहाय प्रतिज्ञापत्रही घेणार. प्लास्टिक विरोधात मोहीम हाती घेण्यासाठी पालिकेने विशिष्ट आराखडा हाती घेतला आहे. त्यासाठी प्रभागनिहाय दुकानदारांचे प्रतिज्ञापत्र घेतले जाणार आहे. दुकानदारांना समज देऊनही प्लास्टिक वापरणे बंद करण्याची विनंती केली जाणार आहे. त्यानंतरही त्याचा वापर सुरूच राहिल्यास त्यांच्यावर दंडाची कारवाई करण्यात येणार आहे. पालिका व एन्व्हायरो नेचर फ्रेंड्स क्लब यांच्या बैठकीत यावर निर्धार करण्यात आला आहे. एन्व्हायरो क्लबचे अध्यक्ष प्राध्यापक जालिंदर काशीद, वृक्षप्रेमी चंद्रकांत जाधव, आरोग्य विभागाचे नोडल अधिकारी देवानंद जगताप, जलनिस्सारण निवृत्त अभियंता ए आर पवार यांची यावेळेला उपस्थित होती. सिंगल यूज प्लास्टिकवर कारवाई. शासनाने सिंगल यूज प्लास्टिक पिशव्यांवर बंदी घातली आहे. तरीही अनेक व्यापारी, दुकानदार प्लास्टिकचा वापर करत आहेत. दोन हजार तेरा मध्ये पालिका व एन्व्हायरो नेचर फ्रेंड्स क्लब तर्फे शहरात प्लास्टिक विरोधी चळवळ सुरू केली होती. त्यावेळी शहरातील बहुतेक प्लास्टिकचा वापर कमी झाला होता. मात्र अलीकडच्या वर्षभरात पुन्हा प्लास्टिक पिशव्या वापरणारे दुकानदार, व्यापाऱ्यांनी सुरू केले आहे. ही बाब लक्षात घेऊन त्या प्लास्टिकच्या पिशव्या जप्त करण्यासह त्या वापरणाऱ्यांवर दंडात्मक कारवाईचा पालिका बडगा उगारणार आहे. पालिका व एन्व्हायरो नेचर फ्रेंड्स क्लब यांच्या वतीने शहरामध्ये प्लास्टिक विरोधी मोहीम पुन्हा सक्रिय केली जात आहे. यापूर्वी दोन वर्ष आधी प्लास्टिक विरोधात जोरदार काम झाले होते. मात्र या वर्षात ते काम रखडले होते. क्वचितच कारवाई होत होती. मात्र आता पुन्हा एकदा नव्या वर्षात त्या कामाला गती देण्यात येणार आहे. त्यासाठी एक तारखेपासून मी प्लास्टिक वापरणार नाही, दुसऱ्याला वापरू देणार नाही, असे ब्रीदवाक्य घेऊन पालिका व एन्व्हायरो क्लब कार्यरत राहणार आहे.